मुळे सत्या अडकला मोठ्या संकटात, मंजू सत्याला अटक करणार. नमस्कार, T V six Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. कॉन्स्टेबल मंजू मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावरून उभी आहे. कालच मालिकेचे पाचशे एपिसोड जे आहे हे पूर्ण झालेले आहे, त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे हार्दिक अभिनंदन. बघा, कालच्या एपिसोडमध्ये आपण बघितले की जे तात्यासाहेब आहे यांनी चौकशी अधिकारी चौकशी करण्यासाठी पाठवले होती, ते आता तात्यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी येतात. तेव्हा तात्यासाहेब त्यांना विचार विचारतात की सांगा चौकशी कशी झाली, कोण कोण चौकशीत काय काय बोललं, चौकशी चांगली झाली ना? मग ते अधिकारी तात्यांना सर्व जी हकीकत आहे ही सर्व हकीकत सांगतात, घडलेली सर्व माहिती त्यांना सांगतात. सर्व सांगितल्यानंतर तात्यासाहेब म्हणतात की याचं तात्पर्य फक्त एकच की माझ्यावर कुणालाही संशय आलेला नाही. तेव्हा त्यामध्ये जो एक अधिकारी, हा अधिकारी म्हणतो की नाही तात्यासाहेब, एक मोठा प्रॉब्लेम आहे, एक मोठी समस्या आहे. जी कॉन्स्टेबल मंजू आहे, ही कॉन्स्टेबल मंजू तिला तुमच्यावर संशय आलेला आहे. तिने चौकशीत काय केलेलं आहे की तुमचं डायरेक्टली नाव घेतलेलं आहे की या सगळ्या रॅकेटमध्ये तात्यासाहेब मोहिते यांचा हात आहे. असं म्हटल्यावर तात्यासाहेब खूप चिडतात आणि त्यांना म्हणतात की मग तुम्ही तिला सस्पेंड काय केलं नाही, तुम्ही काय करत होता तिथे, तुम्ही सस्पेंड करायला पाहिजे होतं ना, असं ते म्हणतात. तेव्हा ते अधिकारी म्हणतात की जो इन्स्पेक्टर जाधव आहे, हा इन्स्पेक्टर जाधव त्याने साफ नकार दिलेला आहे की मी कॉन्स्टेबल मंजूला सस्पेंड करणार नाही, असं तो म्हणायला आहे. आणि त्यानंतर जे तात्यासाहेब आहे हे तात्यासाहेब खूप घाबरतात. आता जो येणारा प्रोमो आहे हा खूपच धमाकेदार असणार आहे. येणारा प्रोमो नुकताच प्रदर्शित झालेला आहे. येणाऱ्या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की जो सत्य आहे या सत्याने जी तात्यासाहेबांना आयडिया दिलेली होती की तुम्ही गरिबांसाठी काहीतरी करा, तुम्ही गरिबांसाठी अन्न करा, नाही तर तुम्ही दूध पावडर तयार करा, असंच सत्याने त्यांना आयडिया दिली होती. आता तात्यासाहेब याचाच फायदा घेऊन काय करतात की सत्याला अडकवण्याचा प्रयत्न करतात. कारण की आता मंजूला सर्व जे आहे हे कळालेलं आहे की यामागे तात्यासाहेबांचा हात आहे, त्यामुळे आता ते सत्याला अडकवण्याचा प्रयत्न करतात. ते सत्याला बोलवतात त्यांच्या घरी आणि म्हणतात की तुला ही पावडर संपूर्ण साताऱ्यात वाटायची आहे आणि नंतर आपल्याला आपला जो गोडाऊन आहे या गोडाऊनला हा माल लोड करायचा आहे. तेव्हा जो सत्य आहे हा सत्या तात्यासाहेब यांना म्हणतो की मी तुम्हाला शब्द देतो की साताऱ्यातील एकही पोरगं उपाशी झोपणार नाही, सर्व मुलांपर्यंत ही जी पावडर आहे दूध पावडर ही सर्व पोरांपोरं तर मी पोहोचवणार. आता तात्याला काय जो सत्य या सत्याला माहीतच नसतं की ही नेमकी दूध पावडर आहे की काही वेगळं आहे, त्याला काहीही माहीत नसतं. तरी तो काय करतो की त्यांना शब्द देतो. त्यानंतर ही जी बातमी आहे ही पप्प्याच्या पप्प्याच्या खबरीकडून पप्प्याला कळते आणि ही ही जो ट्रक आहे हा ट्रक एका ठिकाणी लोड होणार आहे असं तो खबरी पप्प्याला सांगतो. तेव्हा ही तेव्हा जो ही जी बातमी आहे ही बातमी पप्प्या मंजूला जाऊन सांगतो. तेव्हा मंजू वेळ वाया न घालवता लगेच भारती मावशीला काय म्हणते की त्या आरोपीला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला पकडणे गरजेचे आहे, आजच त्या आरोपीला आपल्याला बेड्या घालायचे असं मंजू जी आहे ही भारती मावशीला म्हणते. आणि मंजू जी आहे ही संपूर्ण टीम पोलीस स्टेशनची संपूर्ण टीम घेऊन गोडाऊनवर छापा मारण्यासाठी तिथे जाते. ती तिथे छापा करते तर तिथे काय होतं की तिला सत्य दिसतो काय करणं आणि ती काय म्हणते की सत्य तू इथे, आणि इथला जो प्रोमो आहे हा संपून जातो. आता जो येणारा एपिसोड आहे या एपिसोडमध्ये असं होऊ शकते की जे तात्यासाहेब आहे यांना कळते की मंजूला आपल्याबद्दल सर्व जी माहिती आहे ही कळले कळले आहे. तसे तात्यासाहेब हे मंजूला दुहेरी संकटात अडकवण्याचा प्रयत्न करतात, कारण की बघा त्यांना माहिती आहे की मंजू आता शांत बसणार नाही, ती आपल्या विरोधात पुरावे गोळा करणार आहे. तेव्हा तात्या ही खेळी खेळतात, ते मंजूच्या खेळात मंजूलाच अडकवण्याचा प्रयत्न करतात. तात्याला माल डिलिव्हर करायला सांगतात, सत्याला माल डिलिव्हर करायला सांगतात, जेणेकरून तात्यासाहेब आहे हे सेफ राहतील. तात्यासाहेबांवर कुठलाही संशय येणार नाही, त्यांच्याबद्दल कुठलाही सबूत सापडणार नाही आणि या सगळ्यांचा आरोप जो आहे हा डायरेक्टली सत्यावर येईल. आता पाहणे महत्त्वाचे असणार आहे की खरंच सत्य जो आहे हा सत्य तिथे आहे का, का मंजूला काहीतरी भ्रम झालेला आहे. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच प्रोमो बघण्यासाठी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन प्रोमो तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि पाहत राहा मालिका रात्री आठ वाजता कॉन्स्टेबल मंजू फक्त आपल्या सन मराठीवर. तर चला भेटूया का पुढच्या प्रोमोसोबत, तोपर्यंत धन्यवाद.